नमस्कार, मी पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव, वाहतूक शाखा, पुणे शहर. पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण दिनांक 10 सप्टेंबर ते 13 सप्टेंबरपर्यंत लोक अदालतचं आयोजन करत आहे. यामध्ये ज्या वाहन चालकांवर ई चलानमार्फत दंड आकारण्यात आला असेल, अशा सर्व वाहन चालकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी दिनांक 10 सप्टेंबर ते 13 सप्टेंबरच्या दरम्यान पोलीस उपायुक्त कार्यालय, वाहतूक शाखा, पोस्ट ऑफिस चौक, पुणे या ठिकाणी येऊन आपल्या वाहनांवर असलेला दंड आहे तो तडजोड करून घ्यावा. जास्तीत जास्त वाहन चालकांनी या लोक अदालतमध्ये आपला सहभाग नोंदवावा व आपल्या वाहनावर असलेला दंड आहे तो कमी करून घ्यावा. धन्यवाद.
नाही, उद्या सकाळी या म्हणतात, टोकन झालंय बंद आज. सांगाय नको ह्यांनी. टोकन आजचं बंद झालेलं आहे, आज सोडणार नाहीत म्हणतात. उद्या सकाळी 7 वाजता या, टोकन घ्या.
काय झालं?
7 वाजता या, टोकन आजचं टोकन त्यांनी बंद झालेलं आहे.
हां
उद्या सकाळी 7 वाजता टोकन मिळेल.
हां.
टोकन दिल तेवढ्यांनाच फक्त देतात.
आज किती जणांना दिले?
आज नाही सांगता येणार. मी आत्ताच आलो, मला म्हणले टोकन नाही, आता टायमिंग संपलं.
मी शंकर वाया लोणी धामणीवरून आलो. माझं गाव इथून 100 ते 120 किलोमीटर आहे. इथं आल्याच्या नंतर मला कळलं का ह्या ह्या प्रोसेस यांच्या काय आहेत, सकाळी कुपन वाटतात, लोक 5 वाजता येऊन इथे उभे राहतात. त्यानंतर किती कुपन वाटतात ते माहीत नाही आणि ते कुपन वाटल्यानंतर काय प्रोसिजर ही सुद्धा कळत नाही. जर एवढ्या लांबून येऊन जर आम्ही महाअदालतचा जर काय भाग घेऊ शकत नाही तर इतर गोष्टी कशा करायच्या, तर दंड कसा भरायचा? हे स्थानिक लोकांना जर काय दिलं, त्यांना ऑथॉरिटी दिली तर आम्हाला सोयीस्कर होईल, मग अदालतचा काहीतरी हेतू शक्य होईल असं मला वाटतंय. त्यामुळे अशी इथून पुढं काहीतरी प्रोसेस मग लोक अदालतचं थोडंसं स्थानिक लेवलला घ्यावे अशी आमची इच्छा आहे.
आज तुमचं काम झालंय का नाही काय?
नाही, सकाळी आलोय मी.
टोकन मिळालं का नाही तुम्हाला?
टोकन मिळालंच नाही ना. सकाळी 5 वाजता जर स्थानिक लोक इथे येणार असतील तर लांबून येणाऱ्या लोकांनी कुठे थांबायचं? लांबून यायचं म्हणलं 10-11 वाजणार, त्याच्यानंतर जर ही प्रोसेस होणार असेल, टोकन संपले तर आम्ही आता परत जायचं काय? म्हणजे ते लोक अदालतचा फायदा काय आम्हाला?